बीएमसी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अभिनेत्री प्राजक्ता माळीने मतदानाबाबत जनजागृती केली आहे. सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या तिच्या व्हिडिओत तिने नागरिकांना प्रत्येकी मत महत्त्वाचे असल्याचे सांगितले. तिने स्पष्ट केले की कोणतेही कारणे न बघता लोकशाहीसाठी मतदान करणे आवश्यक आहे.
प्रसिद्ध मराठी अभिनेत्री प्राजक्ता माळीने मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर मतदारांना महत्त्वाचं आवाहन केलंय.
कलाकार म्हणून तुम्हा सगळ्यांना मी कळकळीची विनंती करते की कोणतंही कारण न देता, कोणतीही सबब न सांगता कुठल्याही कारणास्तव मतदान करणं टाळू नका. प्रत्येक मत अमूल्य आहे आणि मत नोंदवणं अतिशय गरजेचं आहे. मतदान हा आपला हक्क आहे, अधिकार आहे आणि त्याहीपेक्षा जास्त महत्त्वाचं म्हणजे आपलं कर्तव्य आहे.
सोशल मीडियावर व्हायरल होत असलेल्या एका व्हिडिओच्या माध्यमातून तिने नागरिकांना आपला मतदानाचा हक्क बजावण्याची विनंती केली आहे. प्राजक्ता माळी म्हणते की मतदान हा केवळ आपला हक्क नाही, तर प्रत्येक जबाबदार नागरिकाचं कर्तव्य आहे. कोणतीही कारण न देता प्रत्येकाने मतदान केलंच पाहिजे. तिने पुढे सांगितलं की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका, विशेषतः बीएमसी सारख्या महानगरपालिकेच्या निवडणुका शहराच्या विकासावर थेट परिणाम करतात. त्यामुळे नागरिकांनी निर्भयपणे आणि जागरूकतेने मतदान करणे अत्यंत आवश्यक आहे. प्रत्येक मत अमूल्य असून लोकशाही मजबूत करण्यासाठी सर्वांनी मतदान प्रक्रियेत सक्रिय सहभाग घ्यावा, असं आवाहन प्राजक्ता माळीने केलंय.